दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भाजपचे खासदार अनंत हेगडे यांनी संविधानाचा अवमान केल्याने त्याचे पडसाद उमटून येत आहे. धुळ्यात त्यांची प्रतिमा जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसेच अमरावती येथील खानपूर येथील बौद्ध समाजावर लाठीचार्ज केला असून त्या लाठीचार्जची police चौकशी करण्यात यावी. रेशन दुकानावर गेल्या 15 दिवसांपासून पिशवी वाटप करण्यात येत असून त्यावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार नाव आहे, त्याचीही चौकशी करण्याबाबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निषेध व्यक्त करण्यात आलाय. 4 ते 5 दिवसाआधी कर्नाटकचे भाजप खासदार अनंत हेगडे यांनी भारतीय संविधानात बदल करण्याचे भाष्य केले होते. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सदर आमचा मुद्दा असा आहे की अनंत हेगडे bjp खासदार कर्नाटकचे यांनी संविधान बदलवण्याची भाषा केली आहे. याच्या पुढे जर bjp सरकार आलं तर नक्कीच आम्ही संविधान बदलवू असे यांनी वक्तव्य केलं आहे. या वक्तव्याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटतर्फे मी जाहीर निषेध करतो. दुसरा मुद्दा असा आहे, अमरावती येथील खानापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीचा मुद्दा परत उपस्थित झालेला आहे. तरी तिथल्या बौद्ध समाजाने गाव सोडलेलं आहे आणि आयुक्त कार्यालय अमरावती येथे गेले असता त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. हा लाठीचार्ज कोणत्या अधिकाऱ्याने आदेश दिला याची चौकशी करण्यात यावी.
दरम्यान पिशव्यांवर मोदी सरकारऐवजी भारत सरकार असा उल्लेख करण्यात यावा अशी मागणी देखील करण्यात आली असून केंद्र सरकारचा निषेध ऑल इंडिया सेनेमार्फत करण्यात आलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.